देशाचे माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती. एकोणीसशे बासष्टमध्ये भारत चीन युद्धाच्या काळात तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतरावांची नेमणूक देशाच्या संरक्षण मंत्रीपदावर केली. ते पद त्यांनी समर्थपणे सांभाळलं. पुढील काळात त्यांनी उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, परराष्ट्रमंत्री ही पदंही यशस्वीरित्या भूषवली. केंद्रात जनता पक्षाचं सरकार असताना ते विरोधी पक्षनेतेही होते. तर आठव्या केंद्रीय वित्त आयोगाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी असताना त्यांनी अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या. विधानभवनात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यशवंतरावांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या कराड इथल्या प्रीतीसंगमावरील समाधीस्थळावर पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यशवंतराव चव्हाण यांनी घालून दिलेल्या आदर्श विचारांवरच राज्य शासन काम करत आहे. त्यांच्या विचारांच्या माध्यमातूनच सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम शासन करेल, असं Ajit Pawar यावेळी म्हणाले.